लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील शेतकरी दत्तात्रय रेवजी पवार, सुभाष रेवजी पवार, प्रकाश रेवजी पवार यांच्या शेतातील बांधावरची 2 चंदनाची झाडं चोरट्यांनी कापून नेल्याची घटना घडली आहे. गट नंबर 174च्या शेतीच्या बांधावर ही झाडं होती. तर ही झाडं जवळपास 7 ते 8 वर्षांची होती, त्यामुळं पवार कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय. गावात चंदनाच्या झाडांच्या चोरीचे प्रकार वारंवार घडत असून यामागे चोरट्यांची टोळी नियोजन पद्धतीनं काम करतीये अशी शक्यता वर्तवली जातीये. चंदनाच्या झाडाला बाजारामध्ये चांगली मागणी असल्यामुळं चोरट्यांनी अशी झाडं लंपास करण्याकडे लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतंय.
चंदनाची कमीत कमी 7 ते 8 वर्षाची जुनी झाडं ही काल पहाट म्हणजे आज पहाटे सुमारे 1 ते 1.5 वाजताच्या सुमारास चोरट्यांनी कापून नेलेली आहेत. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की असे काही जे चंदन चोर असतील त्यांचा तपास करावा आणि इतर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे अशी जर किमती झाडं असतील तर ती आपण वाचवावीत. आणि सध्या चंदन चोरांचा सुळसुळाट झाल्याचं दिसून येतं आहे. <clears throat> यापूर्वीही गावातील अशाच 3-4 घटना चंदन चोरी झाडाच्या झालेल्या आहेत. तरी प्रशासनाने याची कुठल्याही प्रकारची अद्याप दखल घेतलेली नाही. तरी अशा चंदन चोरांचा प्रशासनाने तपास करावा. यापूर्वीही 1 वर्षापूर्वी सदर झाडांची काही लोकांनी मागणी केली होती आणि त्याचा गाभा जो आहे तो चेक करण्याची आम्हाला परवानगी नाही घेता चेक करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस त्यांना 1 वर्षापूर्वी आम्ही अडवलं होतं आणि त्याच लोकांनी ही तस्करी केली असावी अशी आम्हाला शंका आहे. तरी पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी.
गावामध्ये अधूनमधून वारंवार चंदन चोरीचे प्रकार घडत असतात. यामागे एखादी टोळी कार्यरत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तर तपास यंत्रणा त्याचा छडा लावण्यामध्ये अपयशी ठरली असून ज्या ठिकाणी चंदनाची झाडं आहेत तिथं चोरट्यांकडून नजर ठेवली जाते आणि संधी साधून ही झाडं कापून नेली जातात. असाच प्रकार या ठिकाणी घडलाय. तेव्हा पोलिसांनी तातडीनं या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.